नमस्कार, मी डॉक्टर प्रसाद सनगर आणि आपण ऐकताय Shrikrishna Arogyavani. आपल्याला अनेक सांधेदुखीचे प्रकार माहिती असतात, पण त्याच्यामध्ये सुद्धा एक सांधेदुखीचा प्रकार अलीकडे सारखा आपल्या ऐकण्यात येतोय, किंबहुना त्याचे पेशंट सुद्धा अलीकडे जास्त आढळायला लागलेले आहेत आणि तो प्रकार आहे गाऊट. आता गाऊट हा जो सांधेदुखीचा प्रकार आहे तो वाढलेल्या युरिक ऍसिडमुळे होतो. पण हे युरिक ऍसिड नेमकं कशामुळे वाढतं, युरिक ऍसिड नक्की कोणता घटक आहे, तो वाढला की आपल्याला कोणकोणती लक्षणं दिसायला लागतात आणि अशा पद्धतीने युरिक ऍसिड जर वाढलं तर आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे, ह्या सगळ्या गोष्टींची उत्तरं आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायची आहेत. ज्या वेळेला आपल्या शरीरामध्ये नवीन पेशी निर्माण होत असतात त्याच वेळेला जुन्या पेशी मृत सुद्धा होत असतात आणि पेशींच्या ह्या ब्रेकडाऊनच्या दरम्यान प्युरिन हा घटक तयार होत असतो. काही कालावधीनंतर हेच प्युरिन नंतर युरिक ऍसिडमध्ये कन्व्हर्ट केलं जातं आणि मग युरिक ऍसिड हा एक नॅचरल वेस्ट प्रॉडक्ट म्हणून आपल्याला तयार झालेला दिसून येतो. हे जे युरिक ऍसिड आहे वेस्ट प्रॉडक्ट असल्यामुळं किडनीद्वारे मूत्रातून ते नित्यनियमानं बाहेर सुद्धा टाकलं जात असतं. पण काही वेळेला हेच युरिक ऍसिड आपल्या शरीरामध्ये साचायला लागतं आणि मग आजार व्हायला लागतात. हे युरिक ऍसिड शरीरात साचण्याची दोन कारणं असतात. एक पहिलं कारण असतं की किडनीतून हे युरिक ऍसिड बाहेर टाकण्याची जी यंत्रणा असते त्याच्यामध्ये अडथळे आले तरीही युरिक ऍसिड साचायला लागतं, किंवा जर युरिक ऍसिड जास्तीत जास्त तयार होणारे काही घटक पदार्थ आपल्या आहारामध्ये येत असतील तरी सुद्धा युरिक ऍसिड जास्त प्रमाणात साचायला लागतं. आता मग नेमक्या हे युरिक ऍसिडचं नॉर्मल रेंज किती असते, तर पुरुषांच्या मध्ये युरिक ऍसिड हे तीन ते सात एम जी हे नॉर्मल प्रमाण मानले गेलंय, तर स्त्रियांच्या मध्ये दोन ते सहा एम जी हे नॉर्मल प्रमाण असतं. युरिक ऍसिड शरीरामध्ये क्रिस्टलच्या स्वरूपात साचतं आणि ते शरीरात जिथं साचतं तिथं आपल्याला वेगवेगळी लक्षणं सुद्धा दिसायला लागतात. जसे की जर युरिक ऍसिड त्वचेच्या ठिकाणी साचलं तर त्वचा काळवंडणं, त्वचेच्या ठिकाणी सूज येणं, लालसरपणा येणं किंवा खाज येणं ही लक्षणं दिसतात. जर हेच युरिक ऍसिड हृदयामध्ये साचलं तर हृदरोगाची शक्यता वाढते आणि उच्च रक्तदाब सुद्धा होतो. हेच युरिक ऍसिड जेव्हा किडनी किंवा लिव्हरमध्ये साचतं त्यावेळेला त्या अवयवांचं जे प्राकृत कार्य असतं ते थांबतं आणि काही वेळेला युरिक ऍसिड जास्त काळ तिथं साचून राहिलं तर ह्याच्यातून ऑर्गन डॅमेज सुद्धा होऊ शकतो. युरिक ऍसिडची ही सगळी लक्षणं जी आपण बघितली तर त्याच्यामध्ये सुद्धा सगळ्यात जास्त त्रास तेव्हा होतो जेव्हा हे युरिक ऍसिड त्याचे क्रिस्टल्स सांध्यांच्या ठिकाणी साचायला लागतात. जेव्हा हेच क्रिस्टल सांध्यांच्या पोकळीमध्ये साठतात त्यावेळेला सांध्याला सूज येणं, वेदना होणं, सांध्यामध्ये कटकट असा आवाज येणं, सांधा लालसर होणं, त्याचबरोबर सांधा आखडणं ही लक्षणं दिसतातच. आणि जास्त काळ युरिक ऍसिड तिथं राहिलं तर सांध्यांचा आकार सुद्धा बदलतो आणि काही वेळेला तर ह्या क्रिस्टलच्या गाठी सुद्धा सांध्याच्या ठिकाणी झालेल्या आपल्याला दिसून येतात.
बऱ्याच वेळेला हे सांध्याची लक्षणं बोटाच्या लहान सांध्यापासून सुरू झालेले आपल्याला दिसून येतात आणि त्यातही पायाच्या अंगठ्यापासून अनेकांना युरिक ऍसिड वाढल्याची लक्षणं दिसायला लागतात. खरं म्हणजे युरिक ऍसिडचा शोध हा डॉक्टर कार्ल विल्हेम शील यांनी सतराव्या शतकात लावला, पण त्यानंतर सुद्धा अठराव्या शतकाच्या शेवटापर्यंत युरिक ऍसिडचा अशा सांधेदुखीशी असणारा जो संबंध आहे तो लवकर लक्षात आला नव्हता. पण त्यानंतर अनेक संशोधन झालीत आणि मग त्यावेळेला असं दिसून आलं की अनेक सांधेदुखीच्या लोकांच्या मध्ये युरिक ऍसिड सुद्धा वाढलेलं असतं. आणि मग जेव्हा अशा पद्धतीनं वाढलेले युरिक ऍसिड कमी करण्यासाठी विशेष प्रयत्न केले गेले, जीवनशैलीमध्ये बदल केले गेले आणि काही औषधं सुद्धा दिली गेलीत, त्यावेळेला युरिक ऍसिडची पातळी कमी झाली आणि तेव्हा सांधेदुखी सुद्धा कमी येताना दिसू लागली. आयुर्वेदामध्ये युरिक ऍसिडचं जरी डायरेक्ट वर्णन केलेलं नसलं तरीही आचार्य चरक, वाग्भट आदी ग्रंथकारांनी आपल्या ग्रंथामध्ये असा एक सांधेदुखीचा प्रकार सांगितला ज्याची लक्षणं युरिक ऍसिड वाढल्यामुळे होणाऱ्या गाऊटशी मिळती जुळती आहेत. त्यांनी ह्या आजाराला वात रक्त असं नाव दिलं आणि पुढंच त्यांनी ह्याला आड्यवात असं सुद्धा म्हटलंय. आड्यवात म्हणजेच श्रीमंतांना होणारा आजार असं म्हणत असताना त्यांनी असं सांगितलंय की हा आजार आरामदायी जीवनशैली, चांगलं खाणं पिणं आणि व्यायामाचा कष्टाचा अभाव असेल तर होतो. आता ह्यालाच आपण सेडेंटरी लाईफस्टाईल असं म्हणतो. पूर्वीच्या काळी ही लाईफस्टाईल आपल्याला यू एस किंवा युरोप अशा देशांच्या मध्ये दिसत होती आणि त्यामुळे त्या देशांच्या मध्ये ह्या आजाराचं प्रमाण सुद्धा जास्त होतं, आजही आहे. पण आजकाल हेच वेस्टर्न कल्चर आपल्या देशामध्ये सुद्धा आलंय आणि त्याच्यासोबतच हा वातरक्त सुद्धा आपल्या देशामध्ये खूप जास्त पसरला आहे. असं प्रचंड त्रास देणारं युरिक ऍसिड कमी करणं हे खूप अवघड नाही, पण त्याच्यासाठी आपल्याला आपल्या जीवनशैलीमध्ये अनेक बदल करणं खूप गरजेचं आहे. आणि ह्यामध्ये सुद्धा हे युरिक ऍसिड का वाढतं आणि ते वाढू नये म्हणून आपल्याला कोणती काळजी घ्यायला पाहिजे हेही आपल्याला माहिती पाहिजे. आणि म्हणूनच आता आपण दहा गोल्डन पॉइंट असे बघणार आहोत, त्या टिप्स बघणार आहोत ज्या जर तुम्ही खरंच अंगीकारल्या तर युरिक ऍसिड कमी व्हायला जास्त वेळ लागणार नाही. यातली सगळ्यात पहिली टिप आहे मांसाहाराशी संबंधित, कारण मगाशीच आपण बघितलं की प्युरिन मेटाबॉलिझममुळे युरिक ऍसिड तयार होतं आणि सगळे मांसाहारी पदार्थ, अंडी, मटन, चिकन आणि त्यासोबतच सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजेच मासे हे प्युरिनचे मोठे सोर्स आहेत. आणि त्यामुळं जर तुम्हाला युरिक ऍसिड वाढत असेल किंवा वाढू द्यायचं नसेल तर अतिप्रमाणात मांसाहार करणं बंद करायला पाहिजे. आणि सोबतच फक्त मांसाहारच नव्हे तर पालक, कोबी, वांग, मशरूम हे पदार्थ सुद्धा डायरेक्ट प्युरिन आपल्या शरीरामध्ये वाढायला मदत करतात आणि म्हणून ह्याही गोष्टी आपण टाळायला पाहिजे. सगळी फळं आपल्या आरोग्याला नक्कीच चांगली असतात, पण ह्या फळांच्या मधून एक विशिष्ट प्रकारची साखर आपल्याला मिळते आणि ती असते फ्रुक्टोज. आता हेच फ्रुक्टोज आपल्याला युरिक ऍसिड वाढवायला कारणीभूत ठरतं आणि त्यामुळं जर तुमचं युरिक ऍसिड वाढलं असेल तर तुम्ही अति फळांचं सेवन टाळायला पाहिजे. त्यासोबतच आपल्या साखरेमधून सुद्धा भरपूर फ्रुक्टोज मिळतं आणि म्हणून अति गोड किंवा अति साखरेचा वापर सुद्धा आपण टाळायला पाहिजे. पण सगळीच फळं टाळायला लागतील का? तर तसं अजिबात नाही. ज्या ज्या फळांच्या मधून आपल्याला व्हिटॅमिन सी मिळतं ती फळं आपल्याला युरिक ऍसिड कमी करायला मदत करतात, ज्याच्यामध्ये लिंबू, आवळा, संत्री, मोसंबी ही फळं येतात. कारण व्हिटॅमिन सी ज्या वेळेला आपण व्यवस्थित प्रमाणात घेत असतो त्यावेळेला युरिक ऍसिड शरीरामधून बाहेर टाकण्याची प्रक्रिया खूप चांगली होते आणि त्याचं प्रमाण नियंत्रणात राहतं. अनेक जण सहज जे सॉफ्ट ड्रिंक घेत असतात किंवा एनर्जी ड्रिंक्स घेत असतात तर तेही युरिक ऍसिड वाढवायला कारणीभूत ठरतात, कारण ह्यांच्यामध्ये सुद्धा हाय फ्रुक्टोज असतं आणि त्यामुळे डायरेक्ट युरिक ऍसिड वाढतं. त्यासोबतच आजकाल fast food, package food, processed food अगदी सहज उपलब्ध आहेत, पण ह्या सगळ्या पदार्थांच्या मध्ये प्रिझर्वेटिव्ह म्हणून जे केमिकल्स वापरलेले असतात तेही बरेचसे ॲसिडिक असतात आणि ह्यांच्यामुळे सुद्धा युरिक ऍसिड नक्कीच वाढतं. डाळी आणि कडधान्य ही प्रोटीनचा उत्तम सोर्स मानली गेलेली आहेत, पण ह्याच्यामध्ये सुद्धा हरभरा, चवळी, वाटाणा, सोयाबीन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आरोग्यासाठी खात आलेलं ओट्स हे सगळे पदार्थ प्युरिनचे सोर्स आहेत आणि हे प्युरिन ज्या वेळेला आपल्याला मिळतं त्यावेळेला डायरेक्टली युरिक ऍसिड सुद्धा वाढायला लागतं. आयुर्वेदामध्ये ह्या सांधेदुखीला वातरक्त असं म्हटलंय. त्यामुळं जर तुमच्या आहारामध्ये वात वाढवणारे पदार्थ येत असतील, आता वात वाढवणारे पदार्थ कोणते आहेत ह्याच्याविषयी आपण एक व्हिडिओ बनवलाय, त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला देतोय, तो व्हिडिओ सुद्धा बघून घ्या. पण हे वात वाढवणारे पदार्थ आणि त्यासोबतच रक्ताची दुष्टी करणारे जर पदार्थ आपण घेत असू तर त्या दोघांच्यामुळे वात रक्त होतो. आता रक्ताची दुष्टी करणारे पदार्थ कोणते आहेत तर वारंवार दह्याचं सेवन करणं किंवा रोजच्या जेवणामध्ये तिळाचा भरपूर वापर करणं, कधी कधी आपण जेवणासोबत दूध घेतो त्याच्यामुळे सुद्धा आणि दुधाबरोबर जर फळं घेण्याची सवय असेल तर ह्यामुळे सुद्धा रक्ताची दुष्टी होते आणि वात रक्त व्हायला लागतो. युरिक ऍसिड वाढवणारे आणखी एक गोष्ट आहे ती म्हणजेच अल्कोहोल. जर अल्कोहोलचं अतिप्रमाणात सेवन होत असेल तर युरिक ऍसिड दोन प्रकारे वाढतं. एक तर पहिली गोष्ट म्हणजेच अल्कोहोलमुळे युरिक ऍसिड डायरेक्टली त्याचं प्रोडक्शन वाढत असल्यामुळे वाढायला लागतं आणि दुसरी गोष्ट म्हणजेच अल्कोहोलमुळे लिव्हर आणि किडनीचं जे फंक्शन आहे ते डिरेंज व्हायला लागतं, हॅम्पर व्हायला लागतं आणि त्यामुळं युरिक ऍसिडचं उत्सर्जन जे शरीरामध्ये मूत्राद्वारे होत असतं ते सुद्धा कमी व्हायला लागतं आणि म्हणून युरिक ऍसिड साचायला सुद्धा लागतं.
आपण बघितलं की युरिक ऍसिड वाढणं हा आपल्या चुकीच्या जीवनशैलीचा परिणाम आहे. ह्याच्यामध्ये रात्री जागरण असेल, दुपारची झोप असेल किंवा अतिशय कमी झोप घेणं असेल, ह्या सगळ्या गोष्टींच्यामुळं बॉडी मेटाबॉलिझम हॅम्पर व्हायला लागतं आणि युरिक ऍसिड वाढतं. त्याचबरोबर आजकाल मानसिक ताणतणाव वाढलेले आहेत, राग, द्वेष ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा आपल्या शरीरावरती विपरीत परिणाम करून युरिक ऍसिड वाढवायला कारणीभूत ठरतात. त्याचबरोबर बैठक काम, व्यायामाचा कष्टाचा संपूर्ण अभाव, एसीमध्ये जास्तीत जास्त वेळ बसून राहणं, ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा आपल्या शरीरामध्ये युरिक ऍसिड क्रिस्टल साचायला जास्त कारणीभूत ठरतात. आणि म्हणूनच जर आपल्याला युरिक ऍसिड कमी करायचं असेल तर आपल्याला ह्या जीवनशैलीमध्ये बदल करणं खूप गरजेचं आहे. कोणत्या ना कोणत्या स्वरूपाचा व्यायाम आपण केला पाहिजे, सूक्ष्म व्यायाम, मायक्रो एक्झरसाइजेस केला पाहिजेत, चालणं ठेवलं पाहिजे, खेळ सुद्धा ठेवले पाहिजेत. त्यासोबतच सोपी आसनं आणि प्राणायाम सुद्धा आपण करायला पाहिजेत आणि मानसिक ताणतणावावरती नियंत्रण ठेवायला मेडिटेशन सुद्धा आपण आवर्जून करायला पाहिजे. युरिक ऍसिडवरती नियंत्रण ठेवणाऱ्या ह्या सगळ्या टिप्स तुम्ही नक्कीच फॉलो कराल ह्याची मला खात्री आहे. पण अजूनही आपल्या अवतीभोवती अनेक लोक ह्या सांधेदुखीने त्रस्त आहेत, पण त्यापैकी बऱ्याच जणांना माहिती नाही की त्यांना हा त्रास वाढणाऱ्या युरिक ऍसिडमुळे होतोय आणि त्याची काळजी कशी घ्यायची हेही त्यांना माहिती नाही. जर तुम्ही हा व्हिडिओ अशा लोकांच्या बरोबर शेअर केला तर त्यांना सुद्धा ह्या आजाराविषयी सगळी माहिती कळेल, तेही काळजी घेऊ शकतील आणि त्यांचं आरोग्य चांगलं ठेवू शकतील. सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल सगळ्यांचा आभार. पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. धन्यवाद.